हिंदू महासभेचे माजी आमदार धर्मवीर वि. रा. पाटील यांचे सोलापुरात भव्य स्मारक व्हावे याकरिता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आगामी काळात पाठपुरावा करणार आहे, असे अभिवचन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दिले. धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी आमदार राम सातपुते यांनी दत्त चौकातील पाटील यांच्या निवासस्थानी अभिवादन केले. आमदार राम सातपुते म्हणाले की, धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या प्रेरणेतून हिंदुत्वाचे काम सोलापुरात सुरू आहे. लव जिहाद, गोहत्या अशा संकटांना थोपवण्यासाठी धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या विचाराची गरज आहे. काँग्रेस तुष्टीकरणाचे राजकारण करीत आहे. काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम लीगप्रमाणेच आहे. धर्मवीर वि. रा. पाटील यांनी कायमच तुष्टीकरणाच्या राजकारणाला विरोध केला. त्यांचे विचार घेऊनच हिंदुत्वाचे कार्य पुढे नेले पाहिजे, असेही आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी विनायक पाटील, संजय वेणेगुरकर, रवी बंडे, श्रीमती शालिनी पाटील, भाजपाचे माजी नगरसेवक विश्वनाथ बेंद्रे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेवक अमर पुदाले, रेखा बंडे, ॲडव्होकेट रघुनाथ दामले, राजू परळकर, सुधीर बहिरवाडे, ॲडव्होकेट अभिषेक शिरसीकर, अभिषेक रंपुरे, अक्षय कट्टी, शिवराज झुंजे, उदय रुपनूर, अभिजित जाधव, ओमकार चव्हाण, देव जहागीरदार आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रद्धेय धर्मवीर विराजी पाटील यांना मी अभिवादन करतो, वंदन करतो. आज खऱ्या अर्थानं जयंतीनिमित्त आपण धर्मवीरांना अभिवादन करत असताना त्यांच्या आठवणी माझ्यापूर्वी सांगितल्या, परंतु जे धर्मासाठी काम करतात त्यांना धर्मवीर म्हणतात. या देश जगामध्ये किंवा भारतामध्ये म्हटलं तर लाखो लोक, करोडो लोक जन्मतात आणि त्यानंतर स्वतःचा देह त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सोडून जातात, परंतु फार कमी लोक आहेत की त्यांची महती आज आपण सांगतो. या सोलापूरमध्ये धर्माच्या रक्षणासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी वीरा पाटलांनी जे काम केलेलं आहे हे काम कधी पुसू शकत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं धर्मवीरांना अभिवादन करतो. आणि मी त्यांच्याबद्दल ज्यावेळेस वाचत होतो त्यावेळेस एक हिंदुत्वाची धगधगती मशाल, ज्वलंत हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून सोलापूरमध्ये या ठिकाणी ते स्वतः जरी आज आपल्यात नसले तर त्यांच्या प्रेरणेने हजारो धर्मवीर या शहरामध्ये तयार करण्याचं काम केलं. अनेक कार्यकर्ते म्हणजे आमचे छोटे छोटे कार्यकर्ते असतील, परंतु धर्मवीरांचे जे काही लेख असतील, ज्या काही आठवणी असतील त्याच्यातून प्रेरणा घेऊन काम करतात. गोरक्षणाचं काम असेल, धर्मावरती जेव्हा जेव्हा काय येतं त्याच्या बाबतीमध्ये उभं राहण्याचं काम या ठिकाणी धर्मवीरांच्या प्रेरणेतून अनेक युवक या ठिकाणी करतात.
प्रामुख्यानं सोलापूरमध्ये आपण जर पाहिलं तर सोलापूर शहरातील वेगवेगळे प्रश्न पाहतोय. सोलापूरमध्ये लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, सोलापूरमध्ये आताचं जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये पूर्वी आपली दुकानं किती होती आणि आता काय परिस्थिती हे आपण पाहिलंय. त्याच्यामुळे या येत्या काळामध्ये धर्मवीरांच्या विचारांची गरज सोलापूरमध्ये आहे आणि आपण सगळे मिळून करू. म्हणजे यांनी 1967च्या किंवा त्याच्यानंतरच्या ज्या काही आठवणी सांगितल्या आमदार झाल्यानंतर किंवा त्याच्यानंतरही, हे खऱ्या अर्थानं प्रेरणादायी आहे की इथल्या काही लोकांनी पाकिस्तानमध्ये तक्रार केली होती की वीरा पाटील नावाची व्यक्ती इथे हिंदुत्ववादी काम करतात आणि आम्हाला त्याचा त्रास आहे. तिथल्या त्या ठिकाणी असणाऱ्या वेगळ्या आमदारामध्ये, खासदारामध्ये सुद्धा या विषयात चर्चा झाली होती. खऱ्या अर्थानं धर्माभिमानी आणि तुष्टीकरणाच्या राजकारणाला त्यांनी कायम विरोध केला. आज जे काँग्रेस करतंय तुष्टीकरणाचं राजकारण, काँग्रेसचा जर आपण जाहीरनामा बघितला तर मुस्लिम लीगचा जो जाहीरनामा होता तो जाहीरनामा आज त्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर दिसतोय. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी धर्मवीरांच्या विचाराची गरज या सोलापूरला आजही आहे आणि भविष्यात सुद्धा राहील. हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून या भूमीमध्ये हजारो युवक धर्मासाठी काम करतायत, गोरक्षण असेल किंवा अनेक वेगवेगळे विषय त्याच्यासाठी काम करतायत. आज धर्मवीरांची जयंती आहे. येत्या काळामध्ये आपण सगळे मिळून धर्मवीरांच्या त्या ठिकाणी धर्मवीरांना अभिप्रेत असणारं हिंदुत्व, धर्मवीरांना जातीपातीमध्ये विखुरलेला हिंदू समाज नाही पाहिजे, तर हिंदुत्व म्हणून हिंदू समाज एक आला पाहिजे, हा विचार घेऊन धर्मवीरांचे जे काही राहिलेले स्वप्न आहेत ते आपण येत्या काळात पूर्ण करू. आणि इतका मोठा धर्माभिमानी व्यक्ती या सोलापूरमध्ये होऊन गेलेले आहेत, त्यामुळे येत्या काळामध्ये भविष्यात आपण धर्मवीरांचं स्मारक या सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे. याच्यासाठी मी स्वतः देवेंद्रजींकडे आग्रह धरेल, भाजपा सरकारकडे आग्रह धरेल की धर्मवीरांचं एक चांगलं स्मारक आणि धर्मवीरांचं जे काम आहे त्याच्यावरती एक चांगली पुस्तिका, चांगला त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू आणि निश्चित येत्या काळामध्ये एक चांगलं स्मारक धर्मवीरांचं व्हावं. धर्मवीरांचं स्मारक म्हणजे फक्त धर्मवीरांचा पुतळाच नाही, तर धर्मवीरांनी ज्या धर्माभिमानाच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचाही त्या ठिकाणी एक छोटंसं प्रदर्शनी असावी, जेणेकरून आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना प्रेरणा भेटेल. मी परिवारातल्या सगळ्या सदस्यांचे खऱ्या अर्थानं कौतुक करतो की तुम्ही धर्मवीरांच्या परिवारामध्ये जन्मलेली सगळी मंडळी आहात. हे खऱ्या अर्थानं भाग्य लागतं की इतक्या धर्माभिमानी परिवारामध्ये आपण जन्माला आलेला आहात. त्यामुळे आपल्या हातून धर्माची सेवा येत्या काळामध्ये घडो आणि हिंदू.